अरे इस देश की व्यवस्था किसके लिए? अरे इस देश की व्यवस्था किसके लिए? निवडणूक प्रक्रिया पारदर्शक झालीच पाहिजे.
हम उतरे हैं मैदान में, हम उतरे हैं मैदान में.
समाजवादी पार्टीची लोक एकत्रितपणे या ठिकाणी उपस्थित आहेत. We support Markadwadi अशा प्रकारचे हे फ्लेक्स आमच्या हातामध्ये आहेत. सगळ्यात अगोदर म्हणजे मारकडवाडी म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातला मतदारसंघातला एक गाव आणि या मारकडवाडी गावाने एक क्रांतीचा ठिणगी या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये टाकली, म्हणून मारकडवाडीच्या पाठीमागे अखंड देश तो आपला देश क्रांतिकारी आहे, तो देश खंबीरपणे उभा आहे, हे सांगण्यासाठी सगळ्यात आपण एकत्र इकडे झालेलो आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की मारकडवाडीने असं काय केलं ज्याच्यामुळे सगळी लोक आज इथे एकत्र आली आणि आज महाराष्ट्रामधल्या या मुंबईसारख्या शहरामध्ये देखील लोक हातामध्ये बोर्ड घेऊन उभे आहेत. तर मारकडवाडीसारख्या एका गावामध्ये जिथे जवळजवळ 1900 मतदान आहे आणि त्याच्यापैकी 1500 मतदान हे त्या ठिकाणच्या उमेदवाराला 100% ग्वाहीने तिकडच्या गावातल्या सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन सांगितलं की हे मतदान आमच्या या उमेदवाराला होणार, पण तसं न होता ते मतदान त्या पद्धतीने गेलं नाही. म्हणून मारकडवाडीने म्हटलं की आम्हाला EVM मशीनच्या ऐवजी बॅलेट पेपर याचा वापर करू द्या आणि बॅलेट पेपरवरती आम्ही सिद्ध करून दाखवतो की 1900 पैकी 1500 मतदान हे त्या उमेदवाराला जाईल. आणि हे धाडस फक्त आणि फक्त मारकडवाडीने केलं आणि म्हणून मारकडवाडीच्या पाठीमागे खंबीरपणे एक लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी जे पाऊल मारकडवाडीने उचललं, जे पाऊल उत्तम जानकर यांच्या माध्यमातून उचललं गेलं, त्यासाठी आजपासून अखंड महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या रॅलीज राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस यांच्या एकत्रितपणे त्या ठिकाणी निघणार आणि या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुकांच्या असलेल्या निवडणूक कार्यालयामध्ये जो कोणी निवडणूक अधिकारी असेल त्या ठिकाणी त्याच्या संदर्भामध्ये निवेदन दिलं जाईल. आणि याच्यामध्ये आमची स्पष्ट मागणी असेल की आम्हाला EVMच्या ऐवजी किंवा EVMच्या सोबतीला या राज्यामध्ये, या प्रदेशामध्ये बॅलेट पेपरचा वापर करण्याची प्रक्रिया सुद्धा आम्हाला त्याची अनुमती मिळावी, अशा प्रकारचं त्या ठिकाणी निवेदन असेल.